नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, पिक विमा वितरीत हेक्टरी 20,000 जमा. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झालेले आहे, त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 20,000 हे जमा होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, ते 16 जिल्हे कोणते आहे? फक्त ह्या 16 जिल्ह्यांमध्ये पिक विमा हा वितरित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर बघूया ते 16 जिल्हे कोणते आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना तुमचं स्वागत करते आपल्या शेती शिवार या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून पीक विम्याचे वाटप सुरू झालेले आहे. म्हणजेच आता शेतकरी मित्रांनो, या 16 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना आज प्रति हेक्टरी 15,000 रुपये मिळणार आहेत. राज्य मंत्रिमंडळाने निषेध केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, नुकसान झालेल्या पिकांची भरपाई देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तुमचा पीक विमा बँकेत जमा झाला आहे का हे तपासण्यासाठी लगेच यादी पहा. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांसाठी पीक विम्याची दुसरी यादी जाहीर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तीच यादी आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरंच शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. शेतकरी आता वाट पाहत होते ते पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याची. पण शेतकरी मित्रांनो, अजूनही तुमच्या खात्यामध्ये पीक विमा हा जमा झाला नाही. पण शेतकरी मित्रांनो, का आणि का जमा झाला नाही तो आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आता जमा होणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी खुशखबर आहे, कारण आता सरसकट पीक विमा मिळणार आहे. पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांची प्रतीक्षा अखेर संपली आहे. या 16 जिल्ह्यांमधील 15,000 शेतकऱ्यांचा रुपयांचा पीक विमा जमा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सकाळपासून सुरुवात पण झालेली आहे. गेल्या 2-3 दिवसांपासून सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचे वाटप सुरू आहे. टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावर हा पीक विमा जमा होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती पीक विमा हा जमा झालेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये भेटला नाही हे पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचे टप्प्याटप्प्याने वाटप काही ठिकाणी सकाळपासून जमा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही ठिकाणी लवकरच जमा होणार आहे. 2,000 रुपयांपासून 15,000 रुपयापर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून हा पीक विमा जमा होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना 3,000 रुपये, तर शेतकरी मित्रांनो काहींना 5,000 रुपये, तर काहींना 10,000 रुपये आणि काहींना तर 15,000 रुपये पण मिळालेले आहेत. शेतकऱ्यांसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, कारण पीक विमा वाटपायला आज मुहूर्त लागलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, घाबरून जायचे कारण नाही, तुमच्या खात्यामध्ये आज जमाही झालेला असेल.
तर शेतकरी मित्रांनो, घोटाळे टाळण्यासाठी पीक विमा वाटप. राज्य सरकारने 13 जिल्ह्यांसाठी 3700 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. हे पैसे आता 3 टप्प्यांमध्ये शेतकऱ्यांना वाटले जात आहेत. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कालच हे पैसे जमाही झालेले आहे, तर काही शेतकऱ्यांना आज पुन्हा 13 जिल्ह्यांमध्ये जमा होत आहे. पुढील 3 ते 4 दिवसांमध्ये पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मागच्या वेळी पीक विमा वाटपामध्ये मोठा घोटाळा झालेला होता. पण शेतकरी मित्रांनो, तो का आणि कसा? तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना तर शेतकरी मित्रांनो, 16 जिल्ह्यांना पीक विमा का नाही? तर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी पात्र असतील त्या शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे आणि काहींच्या खात्यामध्ये, बँक खात्यामध्ये हा पीक विमा जमा पण झालेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, 15,000 रुपयांचा पीक विमा पाहिजे असेल तर कोणत्या 13 जिल्ह्यांसाठी हा GR आलेला आहे हे पहा. तर शेतकरी मित्रांनो, प्रति हेक्टरी 15,000 रुपये आजपासून जमा होणार आहेत. 16 जिल्ह्यांना पीक विमा मिळणार नाही, त्याचे कारण समोर आलेले आहे. 2024मध्ये अनेक शेतकऱ्यांनी गायरान जमीन दाखवून पीक विमा भरला होता, त्यामुळे त्या 16 जिल्ह्यांमध्ये चौकशी सुरू आहे. पण शेतकरी मित्रांनो, तेही तुम्ही घाबरू नका, तुम्हाला पीक विमा हा भेटणार आहे.